गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
परळीतील तलाब कट्टा परिसरात आज सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास एक खळबळजनक घटना घडली आहे. नशेच्या आहारी गेलेल्या नातवाने पैशासाठी आजीवर जीवघेणा हल्ला केला, तर त्याला रोखण्यासाठी आलेले आईवडील सुद्धा गंभीर जखमी झाले आहेत. दरम्यान जखमी झालेल्या आजीला परळीहून अंबेजोगाईला उपचारासाठी घेऊन जात असताना रस्त्यातच मृत्यू झाला आहे. जुबेदा इब्राहिम कुरेशी, वयवर्ष ऐंशी असे मृत्यू झालेल्या आजीचं नाव आहे. दरम्यान या घटनेनंतर हल्लेखोर नातवाला संभाजीनगर पोलिसांनी शिताफीने ताब्यात घेतले आहे. ही हृदयद्रावक घटना तलाबकट्टा फुलेनगर परिसरातील कुरेशी कुटुंबात घडली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार जुबेदा इब्राहिम कुरेशी कुरेशी वयवर्ष ऐंशी वृद्धा घरी होत्या. त्यांचा नातू अरबाज रमजान कुरेशी वयवर्ष वीस हा नशेच्या अवस्थेत घरी आला आणि आजीकडे पैशाची मागणी करू लागला. आजीने पैसे देण्यास नकार दिल्यामुळे संतप्त झालेल्या अरबाजने हातातील सत्तूरने थेट त्यांच्या तोंडावर वार केला. या भयंकर हल्ल्यात आजीची मरणासन्न अवस्था झाली होती. तसेच त्याची आई समीना रमजान कुरेशी व वडील रमजान इब्राहिम कुरेशी तातडीने धावून आले. मात्र आरोपीने त्यांच्यावरही शस्त्रांनी हल्ला करत त्यांना गंभीर जखमी केले. त्यानंतर अरबाज सत्तूर हातात घेऊन घटनास्थळाहून पळून जाण्याचा प्रयत्न करीत होता. घटनेची माहिती मिळताच संभाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय ढोणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून केवळ पंधरा मिनिटात आरोपीला ताब्यात घेण्या घेण्यात पोलीस निरीक्षक ढोणे यशस्वी झाले. विशेष म्हणजे आरोपीकडे धारदार धारदार शस्त्र असतानाही त्यांनी अतिशय शिताफीने आणि धाडसाने ही कारवाई केली. दरम्यान गंभीर जखमी झालेल्या आजीला उपचारासाठी अंबेजोगाईला घेऊन जात असताना आजीचा मृत्यू झाला आहे. गंभीर गंभीर जखमी आई वडिलांवर प्राथमिक उपचारानंतर अंबेजोगाई येथील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. या घटनेने संपूर्ण तलाव परिसर परिसरात एकच खळबळ उडाली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.